पत्रकार शाम थोरात यांच्या बॅचचे गेटटुगेदर म्हणजेच 1998-99च्या बॅचचं gettogether, त्याची मजा बघा.
आम्हाला पाचवीपासूनच इंग्लिश. आता UKG, LKG आम्हाला होतं पाचवीपासून. दर शनिवारी सरांचा मार खायचा आणि पहिल्या बेंचवर मी कधी बसत नव्हती आणि सर यायचे, वही बघायचे, त्यामुळे मी कधी पण दुसऱ्या बेंचवर असायचे. बस.
सर्वांना नमस्कार. मी स्वाती गणपत विभुते, शाळेचं नाव आणि माहेरकडचं
माईक जवळ घ्या आणि मोठ्या आवाजात बोला.
स्वाती गणपत विभुते माझं नाव आणि सासरकडचं घोडके आडनाव आहे. सध्या मी बार्शीतच राहते. मी कॅन्सर हॉस्पिटल बार्शी येथे नर्स या पदावर कार्यरत आहे. गेली 13-14 वर्ष झाले आणि मी शाळेचे दिवस खूप मिस करते. आत्ताच्या शाळेपेक्षा पहिली शाळा खूप छान होती आणि
माझे नाव रेश्मा हरिचंद्र गोंदकर. आता क्षीरसागर आहे. मी सोलापूरला असते. बालवाडी शिक्षिका आहे सोलापूरमध्ये आणि मी इथे सिल्वर जुबलीमध्ये दहावी अ मध्ये होते. त्यावेळेस वेगळीच मजा होती, आता वेगळीच आहे. आणि कोल्हे सर आम्हाला इंग्लिशला होते, खूप छान शिकवत होते कोल्हे सर. आणि आता हे सर्वजण मिळून नियोजन केले मुलांनी, अतिशय सुंदर केलेलं आहे नियोजन.
पुण्यात असते आणि आता मुंबई सोलापूरमध्ये जॉब करत आहे.
नमस्कार, माझं नाव
नमस्कार, माझं नाव वर्षा रावसाहेब देशमुख, माहेरचं सासरचं कदम.
कुठे राहता कुठून?
मी तुळजापूरला राहते. मला काय शिकवण मॅडमच्या आठवणी म्हणजे कसं ते वाटे का संस्कृत वाचण्यासाठी तुमची आठवण येते दरवेळेस. माझं नाव सुप्रिया बाळासाहेब देशमुख. मेगा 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 इथे राहते.
बोल बोल.
नमस्कार, माझं नाव दीपाली राऊत आणि सासरचं नाव मोरे आहे. मी बार्शीतच आहे माझं सासर. आणि आजचा कार्यक्रम हे सगळं बघून मी खूप आनंदी झाले. त्यामुळे शब्द सुचत नाही आहेत मला काय बोलायचं ते. सर्व शिक्षकांनी खूप छान मार्गदर्शन केलं. त्यानंतर छान संस्कार केले आमच्यावरती, ते आम्ही कधीच विसरू शकत नाही, विसरायचं म्हटलं तरी. त्यातल्या त्यात काही शिक्षकांच्या आठवणी आहेत. मी जास्ती खोड्या करतच नव्हते. साठे सरांना मी कधीच विसरू शकत नाही, कारण त्यावेळेस साठे सर वर्गामध्ये आले.
की जे शिकवायचे इलेक्ट्रॉन, प्रोटॉन कुठून गेले, ते कधी जे समजायचं, पण पण सर शिकवताना सरांकडे लक्ष असायचं, खोड्या असायच्या सरांचे. सर सारखं मला मागे उभं करायचे, मागे जावा, उठा, बसा तुम्ही. म्हणजे या आठवणी आहेत. बाकी या कार्यक्रमात सगळ्यांना भेटून झालं, ओळखी झाल्या, छान वाटलं. दरवर्षी
मी बार्शीतच राहते आणि आता माझा छोटा मुलगा आहे, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला आणि
मी सुवर्णा भारत सगरे, आत्ता सुवर्णा सागर फुले. मी कळंबला असते, जिल्हा धाराशिव. मी सध्या प्राथमिक शिक्षिका म्हणून काम करते. 2016 ते 2021 कळंबचे नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे. मला आज एवढं छान वाटायला लागलंय की शाळेचे सगळे पहिले दिवस आठवायला लागलेले आहेत. त्याबद्दल अतुल, तेजस, श्याम थोरात, सगळ्याच आयोजकांचं मी खूप मनापासून आभार मानते. जाधव सरांनी शिकवलेला इतिहास, मॅडमचं संस्कृत तर अजूनही लक्षात आहे माझ्या. तुम्ही जे आम्हाला तुम्ही यायच्या अगोदरच सांगायचं की तुम्ही मी वहा महा हे म्हणायचंय, ते पाठ तोंडपाठ अजूनही तसंच आहे. निंबर्गी सरांनी शिकवलेला इतिहास, गणाचार्य सरांची, नळे सरांची शिस्त अजूनही आठवते मला. स्पेशली कोल्हे सर, तुमचं तुम्ही जे आम्हाला शिकवली कविता 30 डेज हॅज सप्टेंबर, ती कविता मी आजही मुलांना शिकवते माझ्या. साठे सरांनी शिकवलेलं गणित, सायन्स हे पण लक्षात आहे. स्पेशली शेटे सर जे सूचना द्यायचे की हे पहा, एक सूचना आहे, तेव्हा एवढा आनंद व्हायचा की सर सूचना जे द्यायचे ते फक्त निधनाची द्यायचे आणि आम्हाला
नमस्कार, मी राजश्री शिवाजी शेटे, इकडचं आडनाव माळगे. मी सिल्वरमध्ये दहावी अ मध्ये होते आणि सगळ्या मुलांचं खूप खूप कौतुक आहे की यांनी खूप दिवसांनी हा कार्यक्रम केला आणि दरवर्षी करावा, विसरू नये अजिबात.
कोण होते, काय होते सांगू.
कुठे राहिले? पुढच्या वेळेस सांगू आता.
मी अर्चना अशोक धोके, सध्याची अर्चना संतोष केरकर. मी पुणे हडपसर येथे राहते. आज ह्या गेट टुगेदरच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र जमलो आणि आपल्या सर्व शिक्षकांचे ऋण ऋण तर आपण फेडू शकत नाही, पण त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची जी संधी मिळाली त्या संधीबद्दल सर्व मुलांकडून, म्हणजे आम्ही सर्वजण आणि तुम्ही इथं आला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि आजचा हा दिवस अतिशय आनंदाचा आणि संस्मरणीय.
लग्नानंतरचं स्वप्नाली युवराज राऊत. मी पुण्यात राहते. माझे मिस्टर आर्मीमध्ये होते. त्यामुळं मला आता 25 वर्षानंतर हे ग्रुप मुलं बघायला भेटली. मुलं जे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही आणि मला हे बघून मला खूपच आनंद झाला.
नमस्कार, माझं नाव नाईक आणि सासरचं नाव अमृता कुलकर्णी. मी सध्या पाचवी ते 12वी संस्कृत विषय शिकवते.
आणि ती भावना शिक्षक जे शिकवतात ती भावना आता मला समजते की का ओरडत होते.
जाधव आहे, मी गृहिणी.
शाळेची जी कनेक्ट आहे तो माझा फक्त माझ्या पिढीपासून नाही तर माझे वडीलही शाळेचे विद्यार्थी होते. माझे बहीण भाऊ सगळे स्कूलमधनं पासआउट आहेत. तर ज्यावेळेस गेट टुगेदरचं नियोजन चालू झालं तेव्हाच ठरवलं होतं की शाळेत जाताना जिथून आपण संपवलं आहे तिथून सुरुवात करायची. पण आल्यानंतर सगळ्या मित्रांशी त्याच पद्धतीनं भेटलो. भेटल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मुली भेटल्या. आता थोडंसं पब्लिकला अनाऊन्स करतो, अर्चना मी तुला ओळखलं होतं पण सांगितलं नाही म्हणजे भांडणं होती त्यावेळेसची. <laughs> म्हटलं भांडणाची सुरुवात तिथूनच करूया म्हटलं आता. त्यामुळे मग ते तशी सुरुवात झाली. त्यात नेमकं आज शुक्रवार.
नाव यशपाल बिडवे, मी ह्या शाळेचा विद्यार्थी. सर्वप्रथम स्नेह मेळावा श्याम, अतुल आणि तेजस यांनी धडाडीने, चिकाटीने आणि अथक प्रयत्नाने हे सगळे गोळा केले, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे सगळ्यांचे टाळ्यांनी स्वागत. तसंच आपल्या
म्हणजे ती मुलगी ती सरांचीच मुलगी आहे आणि ती आता लग्न झालं.
रामदास शिवाजी वाघ. सध्या मी पंढरपूर येथे SDO प्रांत साहेब यांच्या वाहन चालकावर कार्यरत आहे.
श्रीमंत खळदे. मी मार्केटिंगमध्ये आहे, कार्यरत आहे. एक मराठी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करतो.
नमस्कार, मी मुकुंद अशोक कुंभारे. मी सध्या जलसंधारण विभागात काम करतो आणि मला एक सांगायचं म्हणजे मी फक्त दहावीला तिथं आलो तरी या कार्यक्रमासाठी मला सगळ्यांनी एकत्र करून गेलं, इन्व्हॉल्व करून घेतलं, यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे.
मी नितीन मधुकर गिरकर, सध्या दौंड येथे राहायला आहे. व्हेटरनरी डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत आहे. आणि ह्या वर्षी म्हणजे आम्ही फक्त दहावी अ साठी एकच वर्षासाठी आलतो, तरी पण शाळेने जे आम्हाला आतापर्यंत संस्कार वगैरे दिले ते इथून पुढच्या काळात आम्हाला उपयोगी येतील. आणि सगळ्या शिक्षकांचा आभार व धन्यवाद देतो की ते आता उपलब्ध झालेत आपल्यासाठी खास.
मी सत्यवान भाऊसाहेब पाटील सौंदर्याचा आणि दहावीसाठी एका वर्षासाठी शाळेला आलेलो होतो. आता सध्या आपण खरेदीच्या चालू
माझा एकही दिवस असा जात नाही की मी शाळेचा बोर्ड पाहत नाही, कारण की मी दत्तनगरला राहतो आणि बोर्ड पाहिल्यामुळे रोजच मला शाळेच्या जुन्या आठवणी येतात. आणि सर्व शिक्षकांचा मी आभारी आहे. Thanks.
मी रामानंद डोंगरे. सांगायची काय गरज नाही, मी इथंच होतो, ह्या शाळेत होतो. सगळे शिक्षकांचे सगळ्यात पहिल्यांदा आभार. शिक्षकांना शिक्षकांनी शिकवलं पण आम्ही शिकलो नाही, ते दुर्दैवी. काय आणि पहिले शिक्षक जे आहेत ते आपल्याला शिकवत होते, पण आपल्याकडे पालक ह्या नात्याने बघत होते. समजा आपण बाहेर असेल, इकडे तिकडे असेल किंवा गैरवर्तणूक करत असेल तरी आपल्यावर दबाव होता, त्यांचा भीती होती. आता
मी राजेश मोरे. मी शेती आणि वीटभट्टीचा व्यवसाय करून माझा उदरनिर्वाह भागवतो. एवढं बोलून मी.
माझं नाव अविनाश साठे, अविनाश वसंत साठे. मी सध्या सोलापूरमध्ये आहे. मी कायमच लास्टच होतो, पण मी आता सध्या असा व्यवस्थित आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. एका कंपनीमध्ये, प्रायव्हेट कंपनीमध्ये ॲज ए प्रोडक्शन ऑफिसर म्हणून काम करतो.
आम्ही तर काय ढ होतोच, पण आता काय नाही, आता आम्ही आमच्या आमच्या पायावर व्यवस्थित उभे आहे. खास करून कोल्हे सर आणि चाटे सर यांनी मारलं आम्हाला भरपूर, त्या माराचा परिणाम अजून आम्ही
माझं नाव महेश नवनाथ माळी. आता सध्या मी हडपसर पुणे येथे राहतो. माझा व्यवसाय टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे. शाळेत असताना तर कधी लक्ष दिलंच नाही. घराच्या सरांचा तर खूप मार खाल्ला, रवींद्र मॅडमचाही खूप मार खाल्ला. नंतर आता व्यवस्थित आहे, आता काम धंदा चाललेला आहे. धन्यवाद.
राहुल अनिल आलमनकर. मी सध्या रिक्षाचा व्यवसाय करतो. पॅसेंजर आले की मला जिथं बोलवलं तिथं मी निम्म्या रस्त्यातून जाऊ शकतो. ओके, ठेवू का?
नमस्कार, मी विशाल कुमार घोडके. खाजगी नोकरी करतो सध्या.
मी अमोल गणेश लुंगारे आणि माझा स्वतःचा व्यवसाय आहे आणि आज मी सगळ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आज इथपर्यंत आहे. आज मला आणि माझ्या मुलालाही, आज माझाही मुलगा या शाळेत आहे, त्यांनाही चौधरी सर असेल, आपले बाकीचे शिक्षक आहेत, सगळ्या शिक्षकांना मार्गदर्शन चांगलं मिळतंय, मलाही चांगलं मिळालंय आणि एवढंच बोलतो मी. धन्यवाद.
मी प्रवीण प्रकाश सातपुते. मी मार्केट यार्डमध्ये स्वतःचा माझा दुकान व्यवसाय करतो.
मी प्रवीण चंद्रशेखर.
महाराज इथं मंत्र म्हणायची वेळ नाही आता. आणि माझ्यापासून मी पैसे घेतो. एवढं म्हणतो की पाहुणे मंडळींनी जेवण खर्च होऊ नये.
मी लक्ष्मण सातलिंग उंबरदंड, राहणार सुंदरे. आज खरोखर आपण नशीबवान आहात. आज सगळे इथं भेटलो, एवढ्या महामारीतून, कोरोना काळातून, महापुरातून वाचून सगळ्यांना भेटतो, याचा आनंद एवढा आहे की लहानपणीचे मित्र भेटणं हे नशीबवानाचंच काम आहे. की ग्रुपवर भेटणं, ऑनलाईन भेटणं ह्या गोष्टी वेगळ्या आणि
मी सेवक म्हणून काम करतो आणि संध्याकाळी श्री गणेश वस्त्रधारमध्ये काम करतो.
नाव सलीम शेख. माझा मिठाईचा व्यवसाय आहे.
माझं नाव महेश चंद्रशेखर विभूते आहे. मी
बॅगा द्यायच्या हातात धागेच बांधले असेल झालं.
नमस्कार, मी अमोल विठ्ठल सावंत. मी ॲक्च्युली राऊत चाळीतच राहतो, त्यामुळे दरवेळेस येणं जाणं सिल्वर समोरूनच आहे. जेव्हा आम्ही विथ फॅमिली जेव्हा घरी जातो तेव्हा मुलांना सांगतो, हे बघ ही माझी शाळा. दरवेळेस ते सांगितलं जातं, पण मुलं खूप वेळा म्हणतात पप्पा आतमध्ये जाऊन बघूया, पण शाळेमध्ये आणायचं नाही आणायचा हा थोडासा प्रश्न असतो म्हणून आम्ही येत नाही. मी आता सध्या वापी गुजरातमध्ये जॉबला आहे. वेस्टर्न रेफ्रिजरेशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून वर्क करतो. माझं बी शाळेमध्ये
माझं नाव रामलिंग आहे. मी सध्या हॉटेलचा व्यवसाय करतो. शाळेची भरपूर आठवण येते. सर, सर.
माझं नाव विलास सुभाष गुंडे. मी सध्या पुणे येथे चिंचवडला लोकल कारखाना वर्क करतो. तर शाळा म्हणजे काय? शाळा म्हणजे माणसाच्या पहिला ठसा म्हणजे शाळा.
श्याम थोरात, मी सध्या जर्नलिस्ट आहे. श्याम तुकाराम थोरात. मी सध्या जर्नलिस्ट आहे. बार्शीत बऱ्यापैकी
मला बोलता येत नाही पण करता सगळं येतं आणि लिहिता येतं. कुणाला कशा पद्धतीने करायचं एवढं फक्त मला नॉलेज आमच्या गुरूंनी दिलंय सगळ्या. आणि आजची आपण गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवला आहे तो मी एकदा आपल्या डॉक्टर पडवळांची इथं बसलो होतो, तर विशाल खैरे भेटला मला. तो म्हणला की बाबा आपण एक गेट टुगेदर करू, 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे आणि कुणीतरी लीड घेतला पाहिजे म्हणला आणि त्यात बोलणारा माणूस लागतो. मी म्हणलं ओके करू आपण. आणि 4 महिन्यापासून ह्या सगळ्या ह्याचं नियोजन सुरू आहे. तर तोही फार्मासिस्ट असल्यामुळं माझ्या बऱ्यापैकी डॉक्टरांच्या ओळखी आहेत. मी बाहेर फिरतो जर्नलिझम असल्यामुळे, आणि तिथं कन्सेप्ट सुरू झाले आणि तिथून मग आम्ही एक ग्रुप पहिला होताच, पण करायचं का नाही हे त्याच्यावर सुरू झालं. मग तारीख सुरू झाली, कुणाचे काय कार्यक्रम, प्रॉब्लेम सगळे, पण ते प्रत्येकाचं अरेंज करून 24 ऑक्टोबर फायनल केली. आणि अशा पद्धतीने सगळ्यांना एकत्र काय करण्याचा योग जो माझ्याकडून झाला त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे की तुम्ही माझ्या शब्दाला मान ठेवून आले. Thank you, धन्यवाद.
मी अतुल जाधव. सगळे मगापासून तुम्ही जे म्हणताय पूर्ण नाव पूर्ण नाव का म्हणताय, तर तुमच्या पाठीमागे तुम्ही ज्यावेळेस आम्हाला शिकवत होते त्याच्या पाठीमागे आपल्या शाळेमध्ये एक रूढी निर्माण झाली होती की मुलांची ओळख ही त्यांच्या वडिलांनी व्हायची. त्याच्यामुळं इथं बऱ्याचशा मुलांची नावं त्यांच्या वडिलांच्या नावाने मोबाईलमध्ये सेव्ह करायला ही मुलं आहेत.
लागली पळा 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 पळा,
पूर्ण होऊ द्या मग पळा.
डोंगराला आग लागली पळा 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 पळा.
पूर्ण कर रे. एवढं पळा. अरे काय विजवायची काय?
डोंगराला आग लागली पळा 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 पळा.
बोल पुढं काहीतरी.
पळा फास्ट.
थोडं फास्ट.
पळ नाही, चालायला नाही सगळे.
अरे पळा पळा, आग लागली.
आग लागली रे, विजवायला पळा.
स्टॉप स्टॉप स्टॉप. काहीच झालं ना अजून, थांबा.
म्हणलं की हात वर, खाली वाकायचं, खाली वाकायचंय, खाली बसायचंय, खाली बसायचंय ऍट ए टाइम. दात दिसले की आउट.
डोंगराला आग लागली पळा पळा पळा.
आग लागल्यासारखी तरी म्हण.
आग लागली पळा पळा पळा.
आग लागली विजली
पळा पळा.
ए तू हुशार आहे, कोणाला आणले? पळा रे पळकी.
हा, स्टॉप स्टॉप.
एकदम स्टॅच्यू उभं राहायचं, एकदम स्टॅच्यू, हालचाल नाही करायची.
शिवाजी म्हणतो.
हो, तुम्ही हालचाल केलेलं बघा सर.
शिवाजी म्हणतो.
पनिशमेंट.
शिवाजी म्हणतात, काय म्हणतात? हात हात वर करा.
एक का दोन? हा, दोन्ही केले.
चारही केले तरी चालतील.
चौथा कुठं आणणार मॅडम?
हे काय, हे दोन?
खाली पडता.
दात दिसू द्यायचे नाही, पनिशमेंट अवघड आहे. आता तू हसवायला जा असं थोडंफार. खाली वाका, दे ऑर्डर दुसरी.
नगराध्यक्ष दात
हाय का हे? हे आउट आहे, या.
हे आउट आहे. आलो बाहेर.
चला बाहेर.
काय तुमचा बिझनेस काय आहे नेमका?
काय नाही, आम्ही प्रायव्हेट जॉब करतो.
प्रायव्हेट जॉब इथे या की जरा पटांगणात.
तुमच्या समोरच.
सांगा आता, त्या वेळेला म्हणजे पहिली ते दहावी तर झालं शिक्षण व्यवस्थित, दहावीला किती साली पास आउट झाले? 99ला.
हात वर वर वर. नाही, नाही, लगेच.
डोंगराला आग लागली, पळा पळा.
माझं क्लिअर होऊ द्या आधी.
हा, दहावी 99 साली झालेली आहे. अभ्यास कसा केला, कुठं कुठं लक्ष होतं, त्रास किती दिला शिक्षकांना, आई वडिलांचं काय काय ऐकलं, सांगा.
अभ्यास तर काहीच केला नाही, कारण की असाच दहावीला पास झालोय. मलाच वाटत नाही मी कसा पास झालो, कारण की मलाच माझी गॅरंटी नव्हती की मी पास होईल. दहावी पास होऊन 11वी पास झालो थोडंफार, काही त्रास नाही. मामाच्या इकडे गेलतो, ऐक तर माझं, परत बोलतो तू, मग तुझं ऐकतो. मामाच्या इकडे गेलो, मंगळवेढा तालुक्यात बेंगलोर म्हणून गाव आहे, तिथं 11वी आणि 12वी केली. 11वीला पास झालो, 12वीला नापास झालो. विषय माझा मराठी गेलाय, इंग्लिश निघलाय. मला इंग्लिशचं काही येत नाही, तरी निघाला. ठीक आहे, काय असेल ते असेल, तेवढंच, बाकीचं काय अजून काय सांगायचं सांगा.
इंट्रोडक्शन द्या इंग्लिशमधनं.
सांगतोय, मलाच वाटत नव्हतं मी दहावीला पास होईल.
इंग्लिशचं स्पेलिंग सांगा जाऊ.
येत नाही.
इंग्लिशचं स्पेलिंग अकरावी कसे पास झाले?
येत नाही म्हणलं तर. आता तुम्ही त्याच्यावर अभ्यास करा खोल. दहावी मला सांगितलं की जगातलं आश्चर्य आहे. मला वाटतंय दहावी बोर्डामध्ये 68% काय 69% मार्क असतील इथं. हा, 65 काय टक्के मार्क आहेत माझे. माझं बोर्ड तरी आणून आलो. हा, ती काय तुला मी सांगायची गरज नाही. त्या सगळ्यांनाच माहित आहे की मी काय सांगायची गरज नाही, मी कसा पास झालो असेल.
चला, मस्त असाच छान जॉब करत राहा. बाजूला तिकडे बघ जाऊ बसा.
कुणीकडे बसायचं का उभं राहायचंय?
आता सध्या बसा, पाय थकतील.
डोंगराला आग लागली, पळा पळा पळा.
जोरात जोरात.
डोंगराला आग लागली, पळा पळा पळा.
शेजारचे तरी पळत बघायला.
अरे जरा जोरदार पळा, आग लागली सारखं तर पळा.
डोंगराला आग लागली, पळा पळा पळा.
अरे असल्या वयाच्या हिशोबाने पळणच आहे.
स्टॉप. एकमेकांचे हात धरायचे, एकमेकांचे हात धरायचे.
हा बोल, मग ते आउट.
तुम्ही बोललेत आउट.
ऑर्डर दिली ना? ऑर्डर दिली ना?
थांबा म्हणलं की स्टॅच्यू.
हात धरा एकमेकांचे म्हटले की स्टॉप झालं. हे उंबरदंड साहेब बोलायला लागले की या हरिभक्त परायण, या पटांगणात. अहो बोला तरी, इथे या तरी.
या तर या.
आणि डॉक्टर, जी काय आहे ती बोला, तुमचा आध्यात्मिक नको इथं आम्हाला. जी तुम्हाला एन्जॉय ती.